नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये.
पण
तर आम्ही आज आलोय शेतावर. बघू शकता तुम्ही आमचं शेत.
हो
चला तुम्हाला सगळं दाखवते.
बांधतेस का? कापताय मरू ते काय होईल तो
ते बघा, ते लोक तिकडे कापतेत.
मागे बाबा काय बोलत होत?
बघा मित्रांनो कसा कापतात.
ना तिथं बोलू हो. कारण आमचा केरला मला वाटलं कंचा करताय गेली तर बोललो नाही कपा गेलो तेव्हा आणलेला येऊन ठेवलं नाही तसंच गेलं.
दाखव कापून, कापून दाखव. तर बघा कसे कापतात.
गेलो कुठे
बघा ह्या बायकाने कसं कापून ठेवलेत आणि हा इकडे कापायचं बाकी आहे. आता दुपार झालेली आहे आणि खूप ऊन आहे, तर आता सगळ्यांनी ब्रेक घेतलेत जेवण्यासाठी. तुम्हाला दाखवते मी शेताच्या बांधावर कसे जेवतात आणि शेताच्या बांधावर जेवण्याचा कसा आनंद भेटतो ते. तर चला
वाट्या लोट्या ना
मी नाही जाईन घरात, तिला वीस वाटतं हो.
बघा कसे जेवतात.
कुणाला रुपा इथं अशी हे पुढं मग कशी द्या इथं.
Rest time, it's a rest time.
ये इकडे ये Gita.
अगं गरम गरमच आणला गॅस वाढणार
मम्मीने गरम गरम जेवण आणले.
नाही तर काय, अंबानीचा पान होता.
कब तुपला मला हा बघ काटा टोपला बा आधी.
काय आणलेस? चिकन.
आता मग काय
बघा मित्रांनो कसं
आण कसला पण.
भाकरीचं तुकडं मोडून ठेव आता. चिकन नको ना?
का चिकन पण ठेव.
नको नको तिथं डाल लागत.
नाही
काय करतेस? देवाला काढून ठेवतेस.
हो देवाला.
बघा कशी परंपरा आहे आमची.
गीताला एक काळजातला तुकडा मला तो पण गेला बापसा संगत कुठं होडीत जात आहे.
या पोरा पोर जेवला काय?
कोण आमच्या इथे कालेज नाही खाय जर
तर मित्रांनो आता ते लोक जेवते तोपर्यंत आपण सगळं शेत फिरून बघूया.
मी गेलो तेव्हा नेमकंच आणून ठेवलं आणि गेलं.
तुम्हाला दाखवते इकडचं सगळं.
म्हणून आलो होतो सकाळी तयार होता सगळा म्हणून काय नाही.
तुम्हाला तिकडचं दाखवते, ते लोक मशीनने शेत कापते. काय माहिती कसे कापतात, मी पण आता जाऊन बघते मशीनने कसं कापत असतील, बघूया. हाय, काय करते?
काय करतात काय माहिती.
आली आली. ते बघा कसे मशीनने काप.
कर आता काय करतेस ते.
झाला का आपण?
नाही.
हाय हाय करा.
हाय.
बघू दे आता कसं आला.
बाय Bye bye.
हाय करा. जेवला? ते बघा कसे मशीनने कापते. चला बघू. बरं आहे. टेक्नॉलॉजी. काय करते?
शेतकऱ्याला मासा काम करायला लागतं, शेतकऱ्याला असं काम करायला लागतंय, उन्हात मरावं लागतं ना.
हा <laughs> हा हा
हा मग कष्ट केल्याशिवाय फल नाही, बरोबर ना?
बरोबर.
करायचं आहे. साहेब म्हणतो करू नका लेट, आम्हाला होता तो करणार.
बघा कसे सुकत घातल्या त्यांनी कापल्याच्या नंतर.
काय तुंबळ आली, तुंबळ आली पण शेतात जाते ना मग गोड भरते ना पोरा बागचा भरला
बघा कसे काम करतायत.
कसं काम करताय
मला चॉकलेट दिला. अजून एक. Thank you. तर चला आपण जाऊया आता. चला मी जाते. हे बघा काय करतात. मला चॉकलेट दिलं त्यांनी.
हा बाय, मला देख मग.
मी नाही देणार. तुम्ही माझ्यासोबत नाही आलात ना.
दे. जायला पाहिजे होतं ना तुझ्या.
चॉकलेट दोन दोन. तर आता मी परत आले शेतावर. भारी घ्यायला. चला दाखवते तुम्हाला. ऊन आहे खूप. सकाळी कापून ठेवलाय आणि आता घ्यायला आलोय. पाऊस येतोय.
संडासावर यायचा आणि श्रावणीला उठाय काय झालं आता आवाज
एवढा सगळा एवढा सगळा कापून ठेवलेला आहे. पावसाला तर पूर्ण भिजून जाईल. आता आम्ही दोन दोन भारे एक सोबत घेऊन जाऊ. बघा
तिनिशाकडे असल
मम्मीला आलाय टेन्शन.
टेन्शन नाही तर काय. हा बघा हाच नाही दिव्या, तो त्या शेतात हाय, ह्या वरच्या शेतात हाय, हा एवढा हाय.
मग एवढा शेत कापला.
मग
आता बघा मी कसे भारे घेऊन जाते. जातो आम्ही येऊ.
संडासावर बरकत आहे.
मम्मीला आलाय टेन्शन.
टेन्शन नाही तर काय.
अगं नेऊ.
नेऊ काय एवढ्या ह्याला हात हलवल काय परत. धर दिव्या.
गाईज बघा मी भारा घेतला एवढा मोठा. तर आमची दिवाळीची सुट्टी अशी होते. नाही दिसते काय तुम्हाला? तर मित्रांनो अचानक बदललेल्या वातावरणाने सगळ्यांनाच टेन्शन आलंय बघा.
मित्रांना कशाला बोलवतेस आता?
कारण आता एवढा ऊन होता, उभं नव्हतं राहत इथे, आणि आता असा कालोख केला आणि पूर्ण गरजतंय. आणि आम्ही एवढा सगळं शेत कापून ठेवलं. पूर्ण वर्षभराची मेहनत आमची, आमचीच म्हणजे सगळ्याच शेतकऱ्यांची, सगळ्यांनी कापून ठेवलेत. आणि बघा आता कसं पाऊस येतोय, सगळ्यांना टेन्शन आलंय. कारण एवढा सगळा भिजला तर खूप म्हणजे खूप नुकसान होईल. आम्ही तर खूप कापून ठेवलंय. तर चला आता मी थोडा मम्मीला हेल्प करते.
इथं हांतर कुठं हांतरशील?
माझ्या मम्मीला तर खूप जास्त टेन्शन आलंय आता.
इथंच हांतरायला लागल.
पाऊस आला तर मोबाईल तुझी व्हिडिओ
अरे कुठून बोललो कुठून बोललो काय समजतच नाही.
मधला खाडा तर ह्याच्यावर नको डायरेक्ट आणू, अशी कवली कर कवली.
मग अजून तुमच्यातला कोणा बांधताना नाही येत.
मामीला बांधता नाही येत.
राजे बांध तू, होय बांध तू.
हो बांध मामी, तू पण घे बांधायला.
बांधा बांधा.
आता ती बी करतेत ना कवल्या, हे कवल्या तर मग साठली
ना मी आता करू.
ते नाही पुरणार. किती बंडल आहेत तुझं मामी?
दोनच आहेत.
एक आहे ना अजून?
हो.
तुला मंजरी देईन शेवट
कसली मंजरी देते?
बरकत्याची.
आपण देऊ सोडून तिला
हो बरं, तर एवढ्यावरच डिरकाय लागला आणि संध्याकाळी डिराकला असता मग.
रात्री
हो मामी,
मग वांदाच मग भिजलाच असता
मग भिजला असता.
रस्ता कोण आला असता इकडं.
ती येऊन तरी एवढ्याला कोण हात देत?
ठेवणार होती का आज?
मग उद्या परवा बांधायचा होता.
आणि त्याचा पण भिजल म्हणा वाटतं.
हम्म
ए दीदी चल आपण त्या शेतात घेता करशील ना तू एवढूशा.
हो करेल, जा जा जा,
काय?
वरच्या शेतात जाते.
जा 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 नीती करा.
वाट लागले वाट, पावसाने आमची वाट लावला.
हा व्हायचा आमचा इकडं.
हा सोड ना काय. अरे हाय इकडे दाखव.
तेच काय बोल.
पाऊस उडताय.
काय
उडताय उडताय करून आला का झाला. टाकतो ह्याच्यात टाक.
इंद्रधनुष्य आला तो बघ.
अडवला.
नाही येणार मम्मी.
हो, अडवला अडवला नाही येणार. बरा झाला. जय सद्गुरू.
जय सद्गुरू, जय सद्गुरू.
हं. मग
ऊन आला आता.
बरा झाला.
तो बघ इंद्रधनुष्य बाहेर, तिचे फोटो काढ.
पण येऊया अशा घरात भारत.
मी नाही मी नाही नेणार, मी थांबली.
नको, मी राहू दे, जाम दमलो ग, डोका दुखतोय माझा.
गाईज, बघू शकता इंद्रधनुष्य.
मग आता काय चालत नाही नाही तर आपण नाही.
नाही बा, मी माझा ते बांधून घेऊ.
हो चल, आपण बांधू. हे राहू दे आधी. इंद्रधनुष्य आला नाही पावसानं.
हे बघ.
घाबरू नको, पाऊस गेला नाही.
इंद्रधनुष्य आला रे. ऊन पण आला. मम्मी, फोन कुठं आहे?
हे ठेवा, मग उद्या ये झाला आपलं.
काय देव.
पण नाही का
पैसे तर
आपला आहे हा.
हं.
मोठी बॅग छोटी टाका बाय.
अगं पाणी पिऊन
भिजला मम्मी, आतमध्ये उमलाल.
नाही तर ठीक.
बस होईल एवढा ना.
परत
बघा आम्ही कसे बांधून ठेवले आता.
ए टीना, घे दोन दोन.
तुझ्याकडे खेच काकू.
तुमच्यावर खेळताय.
इकडे जाम आहे. हा घे, अजून थोडा घे.